जिल्हा बँकेचे माजी व्हाईस चेअरमन चंद्रकांत म्हस्के पाटील यांचे निधन, शेवटचा निरोप अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत. पाथर्डी तालुक्यातील निंबोडी गावचे सुपुत्र, जिल्हा सहकारी बँकेचे माजी व्हाईस चेअरमन आणि जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज शिक्षण संस्थेचे सक्रिय सदस्य चंद्रकांत उर्फ अण्णा म्हस्के पाटील यांचे शुक्रवारी रात्री निधन झाले. आज सकाळी त्यांच्या पार्थिवावर गावात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. म्हस्के पाटील यांनी तब्बल चार दशके जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून शेतकरी हितासाठी सक्रिय योगदान दिले. सलग पंधरा वर्ष त्यांनी बँकेचे व्हाईस चेअरमन म्हणून जबाबदारी सांभाळली. तालुक्यातील खेड्यापाड्यांमध्ये शिक्षण पोहोचावे या उद्देशाने मराठा विद्या प्रसारक संस्थेमार्फत अनेक विद्यालयांची स्थापना करण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. अण्णा या नावाने परिचित असलेल्या म्हस्के पाटील यांनी विधानसभा, जिल्हा परिषद यासारख्या निवडणुकांमध्ये भाग घेतला होता आणि त्यांना तालुकाभर मोठं लोकसमर्थन लाभलं होतं. त्यांच्या निधनाने पाथर्डी तालुक्याने एक प्रामाणिक, तळमळीचं नेतृत्व गमावलं आहे. मृत्यूसमयी ते शहाऐंशी वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात तीन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. शेती, सहकार आणि शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची आज अनेक मान्यवरांनी आठवण काढत श्रद्धांजली अर्पण केली.